सरकारचं असं झालेलं आहे, बड्या बड्या बातान कंबरडं खातंय लाता. यांचे फ्लॅक्स महाराष्ट्रामध्ये जेवढे सरकारचे जे फ्लॅक्स आहेत, जाहिरातीचे जे फ्लॅक्स आहे, तेवढा जर खर्च जर पाहायला गेला तर महाराष्ट्राची कर्जमुक्ती होऊ शकते. या.
एकोणनव्वद रुपये विमा आला फक्त मला मोसंबीचा.
बाबू तुला
काय माझा मेसेज आहे त्याचा.
एकोणनव्वद एकोणनव्वद रुपये चोवीस पैसे.
एकोण हा भरले बेचाळीसशे रुपये भरले होते माझ्या.
म्हणजे भरले किती आणि आले किती?
बेचाळीसशे रुपये, एकोणपन्नास एकोणनव्वद रुपये.
ये पहा, ही
बहिणीचे एक नाही, कर्जमाफी बी नाही, नुसते आश्वासन देते आणि देव म्हणते फक्त आश्वासन. इलेक्शन आलं का देव म्हणते, देत तर कोणताच नाही, देत तर कोणताच नाही, पण नुसतं आश्वासन. इलेक्शन पुरतं, मतदान पुरतं घरी येते सांगते, पण कुठल्या गोष्टी भेटत नाही शेतकऱ्याला.
बरं, आ- आजपासून जर पाहिलं तर उद्धव ठाकरे हे शेतकऱ्यांच्या भेटीसाठी अ, हे मराठवाडा दौऱ्यावरती आलेले आहे. पाच पासून तर ते आठ तारखेपर्यंत हे मराठवाडा दौरा करणार आहे. आज आपण जर पाहिलं तर अ, छत्रपती संभाजीनगर अ, पैठण तालुक्यातील अ, नांदरगाव जे आहे या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी अ, उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी भेट घेतलेली आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं आपण तर अ, सध्या इथलचे जे अ, संदीपान अ, विलासबापू भुमरे इथले आमदार आहेत, तर अ, स- ज- खासदार जे आहेत विलासबाबू भुमरे अ, हे छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहेत. यानंतर आपण जर पाहिलं तर त्यांचा मतदारसंघ आहे आणि आपण या थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी अ, उद्धव ठाकरे यांची अ, छोट्या खाणी का होईना ज्या ही सभा या ठिकाणी पार पडली, त्यांनी शेतकऱ्यांशी संपर्क सुद्धा साधला, शेतकऱ्यांशी अ, चर्चा देखील केली. हे शेतकरी सो- आपल्या सोबत आहेत. अ, सरकारने सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला दिवाळीच्या अगोदर नुकसान भरपाई देऊ, मिळाली का?
नाही मिळाली, नुकसान भरपाई नाही मिळाली आणि पैसे बी नाही दिले. आणि आमचे ऊसाचे पैसे बारा महिने झाले, अजून एक रुपया आले नाही. आणि खात्यावर ईद यादी लावली का बँकेत पैसे आले, बँकेत गेलो म्हणे का पैसे नाही आले. या असं क- क- उद्योग चालू आहे, हे साहेब चालू आहे यांचं काम. मोठे लोकच पैसेवाले हो राहिले आणि गरीब मेले. एक तर आमचे पैसे खात्याला पैसे नाही, काही नाही. आता अकरा महिने चालू आहे, आमचे ऊसाचे पैसे नाही आले. नाथ पेपर मिल, नाथ कारखाना ऊस टाकला आम्ही एकशे वीस टन, यांचे पैसे नाही आले आमचे. आम्ही याजानं पैसे काढू काढू आम्ही परेशान झालो. आम्हाला एक तर ते चपला फाटल्या, ते दार लावून घेतात. दोन वेळा गेलो आम्ही घायळकर, यांनी पैसे नाही पाडले अजून आमच्यावर. आता
सरकारमधले मंत्री जे होते उदय सामंत यांनी इकडचा पाहणी केलं होतं, पाहणी दौरा केला होता,
हा पाणी केलं होतं पण नाही दिले यांनी पैसे. सत्ता यांची आहे ना, यांनी दिले नाही, त्यांनी पाहून गेलं, अजून एक रुपया बी नाही आला अजून.
फसवणूक केली शेतकऱ्यांची.
पीक विमा नाही, कर्जमाफी नाही, काही नाही. आमच्यावर एक लाख रुपये कर्ज आहे, आम्ही काय करा? आम्ही काय आत्महत्या करा? तर हे आमच्या कोण काही तरी उद्धव साहेब ठाकरेंना आमच्याकडून उचलून धरा आणि आमच्याकडून
काय वा- काय तुम्ही भेट दिली आता त्यांनी, ते काय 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 आवडतं त्यांच्या बोलण्यामधलं?
जे बोलायचं ते चांगलं बोलले. मग आमची जे येतं इच्छा होती का जे आमचं काम करायचं तेवढं काम करून द्या आम्हाला. आमचे जे येतं ऊसाचे पैसे नाही, काही नाही. आता किती दिवस झाले, आता अकरा महिने चालू आहे आणि अजून बी घाय साहेबांनी पैसे नाही टाकले. तर हे कसं काय करायचं आम्ही, काय वागायचं कसं? हा पैसा नाही द्यायला नाही, काही नाही आमचे पैसे.
पैसा नाही सांगताय, समोर काही नाही सोबत.
मग?
दादा मला सांगा, म्हणजे हे सरकार सांगतंय की आम्ही श- शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, आम्ही शेतकऱ्याच्या एकदम खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहू, मात्र या ठिकाणी पाहिलं तर ब- कुठीकडं दोन रुपये तर अडीच रुपये असं अं, अनुदान मिळालेलं आहे, म्हणजे मानधन मिळालंय असं सांगलं तर.
शेतकरी ब- हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी नाही जे त्यांनी सांगितलं होतं की आतापर्यंत शेतकऱ्याची दिवाळी गोड करू, त्यांनी आता शेतकऱ्याची दिवाळी सुद्धा कडू केली. कोणाला सहा रुपये, कोणाला ऐंशी रुपये, सात रुपये अशा प्रकारचं त्यांनी अ, विम्याचे पैसे पाठवलेले आहेत आतापर्यंत.
पण ते म्हणले ना बत्तीस हजार कोटी आम्ही तुम्हाला कर्ज हे कर्जमाफी दिली म्हणून स- नु- नुकसान भरपाई दिली.
ते कोटीचं नुकसान त्याच्या कागदार असं इकडं त्यांनी बिहारमध्ये द्या- दिलं असं वाटाला फडणवीस साहेबांनी, त्याच्यामुळे ते इकडं महाराष्ट्रात तर कुठं मराठवाड्यात कुठं एक रुपया आतापर्यंत आलेला नाही. दिवाळी ही पूर्णपणे शेतकऱ्याची कडू झालेली आहे.
सध्या तुमचे आमदार जे आहे विलास बापू भुमरे यांनी उदय सामंत यांच्यासोबत इकडे दौरा केला, त्यांनी सांगितलं नुकसान झालेलं आहे आणि नुकसान भरपाई आम्ही लवकरात लवकर देऊ म्हणून.
काही भेटले नाही आम्हाला आता आतापर्यंत काही नुकसान भर भर- भरपाई भेटलेली नाही.
एकोणनव्वद रुपये.
एकोणनव्वद रुपये विमा आला फक्त मला मोसंबीचा.
बाबू तुम्हाला
काय माझा मेसेज आहे त्याचा.
एकोणनव्वद एकोणनव्वद रुपये चोवीस पैसे.
एकूण हा भरले बेचाळीसशे रुपये भरले होते माझ्या.
म्हणजे भरले किती आणि आले किती?
बेचाळीसशे रुपये. एकोणपन्नास एकोणनव्वद रुपये.
ही पहा, ही ही सगळं आता आपण या ठिकाणी बघू शकता की
हे आठ तारखेला आलेली मला मेसेज पडायला आहे मोसंबीचे माप.
हे बघा, हे एकीकडे शेतकरी
भरपूर नुकसान भरपाई झालेली आहे. सगळं पाण्याने नुकसान जा- जा- जास्ती झालेली माझी. तरी माझं कमीत कमी चार पाच लाखात नुकसान झालं होतं.
किती नुकसान किती नुकसान झालं तुमचं?
बागाचं नुकसान झालेलं माझी, ते पण हिडो आहे माझ्याजवळ दाखला.
म्हणजे चार पाच लाख नुकसान झालं, त्यामध्ये तुम्ही बेचाळीसशे रुपये अं, ब- विमा भरला आणि आले किती तुम्हाला त्या बदल्यात?
या बदल्यात मला एकोणपन्नास एकोणनव्वद रुपये आले फक्त.
संजय शिरसाट म्हणजे आमची माझी बॅग खुली आहे शेतकऱ्यांसाठी.
काजेची बॅग खुली त्यांची, चड्डी खुली झाली त्यांची, पण त्यांनी दिली नाही आम्हाला. काय दिली त्यांनी संजय शिरसाटना? कोणी येत नाही तिथं, विम्याला पाणी करायला येत नाही, कशालाच येत नाही माझ्याकडे, आमच्याकडे नांदर भागाला.
पण एकाच घरात तुमच्याकडं अं, एक आमदार आहे, एक खा- खासदार सुद्धा आहे, तरी सुद्धा परेशानी.
काहीच भेटलेलं नाही आम्हाला आतापर्यंत. उद्धव ठाकरे होते तेव्हा तेव्हा आमची आम्हाला कर्जमाफी झालेली, विमा पण भेटलेला आहे, सगळं भेटलेलं आहे. आता काही भेटलेलं नाही आता सध्याची परिस्थिती दोन हजार पंचवीस मध्ये.
म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बरोबर होते,
चांगले होते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री.
चांगले होते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असं सांगितलं. भाऊ तू पुढे युवा शेतकरी दिसतोय मला. काय दादा, काय काय किती नुकसान झालेलं होतं आणि नुकसानीच्या नंतर काय प्रभाव हे सगळं तुम्हाला आता उद्धव ठाकरे सुद्धा भेट दिली आहे, शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, बत्तीस हजार कोटींची तुम्हाला अं, नुकसान भरपाई सुद्धा आम्ही जाहीर केलेली आहे, सरकारनं सांगितलंय.
कर्जमाफी फक्त उद्धव साहेब होते तेव्हाच कर्जमाफी झाली. आता हे नुसते धापा मारू राहिली. यांनी कोणतीच कर्जमाफी केली नाही, कायच काही नाही केलं. आमचे जे नुकसान झालेली शेतकऱ्याची, कमीत कमी एकरी आमची पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये एकरी गेलेले आमचे. आम्हाला त्याचा मोबदला तर नाहीच भेटला, पण नुसतं आम्हाला थापा देऊ राहिले सरकार.
लाडकी बहीण पण देऊ लागलीत ना इकडं,
हो, लाडकी बहिणी काय होतंय, शेतकऱ्याचं किती नुकसान झाली हे तर आम्हाला आम्हाला माहिती ना, किती नुकसान झाली, किती काय झालं, हे काहीच करीत नाही. नुसतं आम्हाला धापा टाकीत आहे. मतदानाच्या वेळेस नुसतं आपले लाडकी बहिणीचं हे आश्वासन देते, बाकी काहीच नाही यांचं.
त्याच्यामध्ये पण त्यांनी त्रुटी काढल्या.
त्या त्रुटीचा भरपूर गाडी त्यांनी समजा का तुमच्याकडे गाडी असली तर तुम्हाला त्याचे पैसे भेटणार नाही, तुम्हाला नोकरी असली तुम्हाला त्याच्यातले पैसे भेटणार नाही लाडकी बहिणीचे. असं भरपूर त्यांचे समजा हे का आटी काढले त्यांनी.
अ, या समोर या इकडं. अरे श्री गुरुदेव पुढे या. बोला बोला, इकडे या. इकडे या, बोलताय ना, बोलताय तुम्हाला. या बघा, काय आता उद्धव उद्धव ठाकरे आता आले होते, भेट दिली, काय काय आवड आहे त्यांच्या बोलण्यातून?
ते जे जे बोलले ते कोणतीच स्कीम भेटलेली नाही आम्हाला. म्हणजे नुसते लाडके बहिणीचे एक नाही, कर्जमाफी बी नाही, नुसते आश्वासन देते आणि देव म्हणते फक्त आश्वासन. इलेक्शन आलं का देव म्हणते, देत तर कोणताच नाही, देत तर कोणताच नाही, पण नुसतं आश्वासन. इलेक्शन पुरतं, मतदान पुरतं घरी येते सांगते, पण कुठल्या गोष्टी भेटत नाही शेतकऱ्याला.
बरं, तुमचे जे आमदार आहेत विलास बापू भुमरे, हे विलास बापू भुमरे त्यांनी उदय सामंत यांच्यासोबत इकडे दौरा केला होता, नुकसानीची पाहणी केली होती.
नाही नाही नाही, पाणी नाही गेले, नाही नाही.
नाही केली? दुसरीकडे गेले कधी?
ते कुंकड केली हे काही दिसले नाही, पण आपण नव्हते एवढं, पण पाणी गेले काही पाहिले नाही आपण.
ये- ये लो, से- से- या- ला- लाल दिव्याच्या गाड्या जात कुठे होत्या नेमकं मग?
काय सांगता येणार नाही, पण हेही स्कीम भेटलेली नाही आम्हाला.
काहीच भेटलं नाही.
हा,
पण हे म्हणले बत्तीस हजार कोटी आम्ही नुकसान भरपाई देऊ शकतो.
काय काही एक रुपये नाही.
हे सरकार फसवत आहे.
हा फसवत हे सरकार. नुसतं काही एक लाडक्या बहिणीची येते म्हणून सांगते आणि परत नुसतं हे केबीसी करा, आमका करा, कागद गोळा करा, याच्यातच रिअल टाइम झालते. माणसाच्या पाचशे रुपये बुडे ते दीड हजारा करता एक हजार रुपये नुकसान करते, मग म्हणते लाडके बहिणीचे पैसे आम्ही देतो. हे देत नाही. चार महिने झाले का केबीसी करा, दोन महिने झाले का आधार कार्ड लिंक करा, पैशात ते प- तसेच जाते.
त्याला बी काही पैसे लागत आहेत का?
मग अहो टाइम जातो ना, आणि होणार नाही टायमाला ते. शेतकऱ्याचा टाइम घालायचा फक्त. काय केबीसी झाली नाही तुमची, पैसे भेटले नाही तुम्हाला, आला शेतकरी पाचशे रुपये बुडून, पुन्हा तेच नोंद, आता आधार कार्ड लिंक करा. म्हणजे काय म्हणते, नाही नाही तुम्हाला हे केल्याशिवाय भेटणार नाही.
म्हणजे सरकार काय उपमा देणार मग तुम्ही?
सरकार फक्त चॉकलेट देतं आम्हाला, बाकी काय ते आम्ही आमचं ठरवू, श- बाकी नुसतं चॉकलेट देत.
नाही, हे सरकार सरकारला काय उपमा देणार सरकारला? काय काय उपमा काय देणार सरकारला?
ते चकवत देऊ लागलं.
चकमा देऊ राहिलं शेतकऱ्याचे नुकसान फक्त कर.
कारण उद्धव साहेब अं, मुख्यमंत्री असताना सतरा हजार कोटीत महाराष्ट्राची कर्जमाफी झाली आणि आता बत्तीस हजारचं पॅकेज नेमकं क- गेलं कुठं?
बरोबर.
ह्या का सत बत्तीस हजाराच्या पॅकेजमध्ये शेतकऱ्याला नुकसान भरपाईचेच ना फक्त, तर नुकसान भरपाई सुद्धा येणार छत्तीस हजारात. तर म- मग उद्धव साहेबांनी सतरा हजार कोटीमध्ये पूर्ण महाराष्ट्राचं कर्ज माफ केलं होतं. तर मग यांनी पण छत्तीस हजार नुकसान भरपाई न देता छत्तीस हजार कोटी, ह्या सतरा हजार कोटीमध्ये महाराष्ट्र महारा पूर्ण महाराष्ट्राचं कर्जच माफ करावं ना.
बरोबर आहे.
कशाला देता हे नुसतं कागदावर छत्तीस कोटीचा आकडा आहे.
हे पैसे चालले कुठे मग हे सगळे?
आता कुठेतरी खर्चीच असेल ना ते.
काय कुठे चालले?
त्यांनाच माहिती फक्त चालले आश्वासन, फक्त आश्वासन आहे, बाकी काय नाही. नुसतं तुम्हाला बुडायचं काम बुडून घरी थांबायचं आणि हे करा. बोला.
आपल्याकडं इकडे पुढे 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 या, पुढे या, हसू नका. आपल्याकडे दुकानं बी लय मोठं आहे म्हणते, इकडं दुकानं बी लय मोठं आहे सर्व. तर चा- हे चा- पैसे चालले कुठे मग? थांबा, थांबा.
त्या दुकानाच्या बाहेरात नाही बोललेलं बरं. आता सर्व प्रशासनाला सुद्धा माहिती आहे ना त्या दुकानं काय आहे, कसं काय. आता काल परवा फेसबुकवर एका जणांनी पोस्ट टाकली होती त्या दुकानाच्या बाहेर, म्हणजे पत्रकार आहे त्याच्या मागे समजा गुंडे ते लावले तर ते आता आम्ही सामान्य शेतकरी, आम्हाला काय याच्यातलं काही माहित नाही.
नाही, पण शेतकरी हा शेतकरी हा खरा असतो. तुमची त्या प्रत- शेतकऱ्याचा प्रत्येक शब्द हा खरा असतो. काय वाटतं, बत्तीस हजार कोटी सरकारने सांगितलं आम्ही अ, तुम्ही नुकसान भरपाई देऊ म्हणून.
बत्तीस हजार देऊ ठीक आहे, पण कवा आणि कोणाला दिले आणि कुठे दिले? म्हणजे आजपर्यंत पैठण तालुक्यातल्या एकाही शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा असेल किंवा शेतकरी आपले अनुदान असेल ते एक रुपया सुद्धा जमा झालेला नाही आतापर्यंत.
काय फ- मग सरकार फसवतंय का नाही सांगून?
शंभर टक्के सरकार फसवतं ना, फसवा फसवीचा धंदा चालले सध्या. स- मुख्यमंत्री साहेब म्हणले ते आम्ही दिवाळीच्या आधी समजा शेतकऱ्याची दिवाळी गोड करू, तर दिवाळीची शेतकरी खऱ्या अर्थाने गोड झाली का? नाही. त्यांच्या खात्यावर पैसे आले का? नाही. फक्त यांची त्यांची दिवाळी गोड झाली, शेतकऱ्यांची दिवाळी गोड झालेली नाही.
काय का बरं, म्हणजे शेतकरी सगळा भोळा भाबडा असतो म्हणून हे फसवतात का आपल्याला?
सरकारचं असं झालेलं आहे, बड्या बड्या बातान कंबरडं खातंय लाता. यांचे फ्लॅक्स महाराष्ट्रामध्ये जेवढे सरकारचे जे फ्लॅक्स आहेत, जाहिरातीचे जे फ्लॅक्स आहेत, तेवढा जर खर्च जर पाहायला गेला तर महाराष्ट्राची कर्जमुक्ती होऊ शकते. एवढा खर्च हा सरकारचा फक्त बॅनरचा आहे. आणि प्रत्यक्षात पाहायला गेलं तर एक आमच्या शेजारी दावरोडी म्हणून गाव आहे, त्या गावातल्या एका शेतकऱ्याला अक्षरशः फक्त सहा रुपये आले, सहा रुपये अकाउंटला. चीड चीड या जोगता अं, प्रकार केला शा- शासनानं.
मजा म्हणजे शेतकरी ऐकतोय, शेतकरी ऐकतोय म्हणून फसवतात आपल्याला असं
शंभर टक्के, शंभर टक्के शेतकऱ्याला ते कसा बी कसा वापर करायचा प्रयत्न करू राहिले.
कसं आणलं पाहिजे सरकारला वरती, कसं आणलं पाहिजे?
सरकारला आता येणाऱ्या निवडणुकीतून धडा शिकावं लागणार आहे सरकारला, त्याच्याशिवाय पर्याय नाहीये. मोठ्या आशेनं अं, फडणवीस सरकार अं, म्हणजे स- शेतकऱ्यांना मदत केली म- निवडणुकीच्या पिरियडमध्ये.
त्यांनी सांगितलं होतं ना मी स- कर्जमाफी करू, हे करू.
त्या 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 शब्दामुळेच मग सा- श- पूर्ण शेतकऱ्यांना अं, या सरकारला मतदान केलंय. आणि आज दोन वर्ष होत आले विधानसभेला, आतापर्यंत मी त्यांना कर्जमाफी नाही. अहो कर्जमाफी तर नाहीच नाही, पण आता चालू वर्षी आलेलं संकट सुद्धा शासनानं त्याला अं, शेतकऱ्याला मदत केलेली नाहीये. नुसतं मदत करतो, जाहीर नुसतं जाहिरात करतंय हे सरकार.
जाहिरात करतोय. अं, मला सांगा, कृषी मंत्री भेटतात मग ते पत्ते खेळतात असं ते केलं रोहित पवार सांगितलं होतं. हे नेमकं महाराष्ट्रात चालू तरी काय आहे आणि नेमकं येऊन जाऊन शेतकऱ्यावरच का बरं येतं बरं सगळे?
कारण शेतकऱ्यासाठी कोणीच उभा नाही. सध्या जे सत्तेतले आहेत ते शेतकऱ्याकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाहीये. आज दिवाळी गोड करू म्हटले तर दिवाळीला लोकांना चटणी भाकर खाल्ली, कारण एकही पीक आता सध्या शेतामध्ये नाहीये. शेतामध्ये कोणतंच पीक उभा नाहीये. शेतकऱ्यांना करायचं काय नेमकं? कर्जमाफी करू म्हणले, कर्जमाफी करायला तयार नाही. शेतकऱ्याच्या खात्यात पाच रुपये दहा रुपये टाकते. शेतकऱ्याची काय चेष्टा करू लागला सरकार? सरकार
तुमचे जे स्थानिकचे आमदार विलास बापू भुमरे यांनी अ, उदय सामंत यांच्यासोबत दौरा केलेला होता, इकडे दौरा केला त्यांनी, लालगाडीत आले होते, शेतकऱ्यांच्या सोबत बसले होते, त्यांनी चहा घेतला होता, पोहे खाल्ले होते. आम्ही तुमच्या पाठीशी आहो बाबा, आम्ही शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं.
सांगितलं होतं, पण एक रुपयाही सुद्धा आला नाही आम्हाला. पीक विमा नाही आला आणि कर्जमाफी सुद्धा नाही आली अजून. सगळं करू म्हटले ते, जवरा केला, सगळं केलं, नुसतं बुल थापा मारले आणि निघून गेले.
बरोबर, भूल थापा मारले त्यांनी. ते वीस हजाराचं काय, ते कुठून आणले ते?
कोणचे वीस हजार?
ते म- बाहेरचे बाहेरचे मतदान
मतदान ते म्हणले बाहेरून आणलं आम्ही मतदानी.
आले कुठून मग हे नेमकं?
मग आता त्यांना माहिती त्यांना कुंकून आणले ती. त्यांना सांगितलं आम्ही बाहेरून मतदान आणलं, ते बाहेरून आणलं, त्यांनाच माहिती आहे त्यांना.
बाहेरून आणलंय म्हणून मग तुम्हाला तर हे कर्जमाफीचं वगैरे
तर त्यांना काय काय माहिती कसं काय केलं त्यांना ते आता.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
आता ते- ते बाहेरून आणलेलं तर आता त्यांचं ते सांगितलं होतं त्यांनी.
म्हणून तुमच्या तुमच्याकडे लक्ष नाही का सरकारचं किंवा आमदाराचं?
त्या त्याच्यामुळंच मग इथल्या स्थानिक जे जे शेतकरी आहे, त्यांच्यावर दुर्लक्ष झालं असं असं मला वाटतं.
हा हा रोष आहे हा भोळ्या बाबड्या शेतकऱ्याचा आणि शेतकऱ्यांचं म्हणणं एवढंच आहे, कारण की अ, सरकारने जी अ, जे शब्द दिलेला होता शब्दही सुद्धा पाळलेला नाही आहे. दिवाळी गोड करू म्हणले होते, दिवाळी सुद्धा गोड केलेली नाही. आपण एकीकडे जर पाहिलं तर हे जे शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांच्या घरात दारात पाणी आणि दुसरीकडे त्यांच्या डोळ्यात पाणी, मात्र तरी सुद्धा या सरकारला जाग येणार, दिलेला शब्दही पाळत नाही. मात्र या शेतकऱ्यांची येणारे तरी दिवस तरी गोड होईल का हे देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर, पैठण.